नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण आपल्या कोकणातल्या गावी आहोत. बघा आपलं कोकणातलं घर आहे आणि आपण आज गावी आता आलो. बघा आज तारीख आहे 3 जून आणि पावसाळा आता जवळ जवळ आलेला आहे. बघा आज थोडा ढगाळ वातावरण देखील आहे आणि आपण आज आपल्या गावात घरची जी कामं आहेत, जे कंपाऊंडमध्ये जाणार आहोत आपण, जे पावसाळ्याची जी कामं असतात ते आज आपण करणार आहोत. आपल्याला लाकडं वगैरे जमा करायची आहेत, त्यात अन्य काही कामं असतील ते आज आपण रानामध्ये तिकडे जाणार आहोत, आपल्या कंपाऊंडमध्ये, बागेमध्ये. आणि तिकडे जात दिवसभरचा ओव्हरऑल हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, जाऊया आता. आज दिवसभरचा हा व्हिडिओ असणार आहे. चला बघा, हे आपलं घर आहे, इकडे पाहू शकतो आपण कोकणातलं घर आपलं. आणि बघा आमचा बबल्या कुठेतरी गेला बघा, खेळणी सर्व टाकून इकडे. आणि आता आपण इकडे मागे सर्व माणसं आपले आहेत, तिकडे आपण जाणार आहोत पाठीमागे. बघा इकडे सर्व तयारी चाललेली आहे. आणि बघा मित्रांनो, बघा इकडे आपले सर्व सुपारीचे रोपे आहेत. बघा या अंदा आपण यावर्षी लावणार आहोत आपल्या बागामध्ये. पाहू शकतो बघा, हे सर्व लागवड केलेली आहे सुपारीची आणि ही बागामध्ये आपण लावणार आहोत. आणि बघा इकडे मिरची झाडं देखील आहेत, भाजी वांगी देखील आहेत. बघा इकडे वांगी देखील छान झालेली आहेत, बघा पाहू शकतो आपण. आणि बघा इकडे बघा कोंबडी बघा इकडे आहेत, पक्षी असा ओरडतो कुठेतरी. इकडे बघा हे आंब्याचे रोपं देखील आहेत बघा इकडे, हे आपण लावणार आहोत यावर्षी. आणि बघा इकडे खायची पानं, जे नागवलीची पानं आहेत ते देखील आहेत बघा. आंबोली छान अशी फुललेली आहे आपली. त्यानंतर बघा इकडे आपण नवीन रोपे देखील केलेली आहे बघा, काजूची नवीन रोपं लावलेली आहेत, त्याच्यामध्ये सुपारीची नवीन रोपं लावलेली आहेत बघा, पाहू शकतो आपण. बघा ही नवीन रोपं आहेत, ही आपण ह्या वर्षी नाही लावणार आहोत. आपण या वर्षी फक्त ही रोपं लावणार आहोत, इकडची रोपं आहेत ते आपण लावणार आहोत. आणि चला बघा मित्रांनो, फणस देखील बघा केवढा मोठा फणस आहे बघा. आणि आता आपण निघतोय बघा इकडे आपला परत जरा याने बघा आपला गोटा आहे, वाडा आपला पावसाळी बरं हो वरती आता
येतात
बिया सुका बघा खायला गेलाय, शेवटच्या बिया आहेत.
वर म्हणजे एकदम वर जात आहो. नाही मालवीच्या.
चला आता निघूया आपण जायला.
हा हा तिथंच आम्ही हाव.
तर बघा मित्रांनो, आता आपण वाड्याच्या मागे आलेलो आहोत बघा. आणि आता बागेमध्ये जातो बघा, आपल्या शेणाची पिशवी आहे हे बघा, ही आता आपल्याला घेऊन जायची आहे.
खर आहे ती खर.
खर आहे ती बघा, इकडे शेणकी जी आहे यातून आपण काढलेली आहे बघा झाडांसाठी आणि भरून ठेवलेल्या आहे. अर्ध्या पिशव्या नेलेल्या आहेत ना मम्मी, बहुतेक नेलेल्या आहेत बघा.
हम्म.
इकडे पावसाळी फाटे देखील भरले आहेत सरपण, इकडे केळी झाड आहेत आपली. आणि बघा आता ही माझ्या वाटणी ही आहे, तिला घेऊन जातोय.
जरा आम्ही सर्व नेल्या बहुतेक.
<laughs>
ये सावकाश.
तर बघा मित्रांनो, आता हे गोण घेतलेले आहे आणि चला आता आपण जायचं आहे चानकोरात गोण घेऊन. आता घाम निघणार आहे चांगला. चला निघूया आता.
तुला काठी पाहिजे?
नको, चला घ्या तुमच्याकडे, नंतर घेतो. चला मित्रांनो, आता बघा शेणाची गोण घेतलेली आहे. मित्रांनो, झाडावरती आंबे, आपण म्हणतो आंबे, बघा अशी सर्व मेहनत असते वर्षभर. आणि बघा आता निघतोय आता. वर्षभर बघा खूप मेहनत असते. आपल्याला वाटते आंबे किंवा काजू जे असतात ते फक्त उन्हाळ्यामध्ये येतात किंवा मे महिन्यामध्ये येतात, असं नसतं मित्रांनो. बघा अगदी वर्षभर मेहनत असते. चला निघूया आता, निघतोय आता बोजा घेऊन. बघा आपल्याला तिकडे वर सड्यावर जायचं आहे. ते बघा त्या डोंगरात ढग दिसतोय ना, तिकडे त्या डोंगरात जायचं आहे आपल्याला सड्यावरती आपल्या. आणि चला निघतोय आता. आता भेटू तिकडे वरतीच. आता मला काय शूट करायला भेटणार नाही, कारण हा एवढा बोजा घेऊन वर जायचा आहे सड्यावरती, आणि आता घामावदम होणार आहे जायपर्यंत. तर चला आता भेटू वरती कंपाऊंडमध्ये. हां चला, माणसं पुढे चाललेली आहेत बघा. बघा मित्रांनो, आता आलोय बागाकडे, बागाजवळ पोचतोय. बघा आपला बाग आहे इकडे, आणि इकडे आपण पोपडी लावणार बघा. बघा घामावदम अर्धा पाऊण तास आपण चालत होतो, अर्धा तास चाललो बघा, खूप घाम असा फुटलाय गोण घेऊन. आणि आता इकडे बघा, इकडे आपण उतरणार आहोत बागात.
भिजायचे दिवसभर. मोबाईल ना संपला.
बघा इकडे झरा आहे आपला,
जमणार नाही ना?
बघा
काय बघणार?
पाणी प्यायला इथे बघा.
वर जायलाच वहिनी जातोय. जरा काय.
आणि इकडे आता बागामध्ये जातोय आपण बघा. बघा पाणी मित्रांनो आटलंय बघा पूर्ण. पप्पा इकडे पाणी घालतायत.
आणि हे बघा मित्रांनो, हे खड्डे आपण मारलेले आहेत. हे बघा, हे जे खड्डे आहेत ते आपण जे आपण घरामध्ये बघितली रोपी सुपारीची, ती सुपारीची रोपी आपण अंदाज ह्या वर्षी लावणार आहोत बागामध्ये. बघा आपण खड्डे मारून ठेवलेत सर्व सुपारीसाठी बघा. आणि बघा ही इकडे आपली लिंबी आहे, भरपूर असे लिंबू झालेले आहेत बघा. लिंबीवरती पाहू शकतो आपण भरपूर असे बघा लिंबू आपल्या बागातले लिंबू झालेले आहेत बघा इकडे. हे बघा, हे बघा.
अरे थांबते ना
आणि हा बघा पाणी आटलंय बघा, आपण पाईप टाकून पाणी आणलंय बघा इकडे बागामध्ये. आणि इकडे आपण नवीन लागवड करणार आहोत ह्यावर्षी. बघा मित्रांनो, आता आपण
हाय अडकला.
लिंबू बघा काढूया.
हो का?
मोठे मोठे झाले बघा लिंबू.
चांगलं. ही दोन पुढची आहे ती काढते हो तिकडे पुढं पुढं तिकडे पुढं शेंडीला
हे बघा,
ही बघ ही बघ ही बघ ही ही काय ही काय बघा कसा भरला ना ती.
हे बघा लिंबू बघा. हो, काढ तिकडून काढा. बघा
हे बघा लिंबू लावली झाली ना खायला. केवढी मोठी आहेत बघ. 10 रुपयाला लिंबू आहे. अजून पण मोठा होईल.
खाली पडलेला आणली, खाली पडला एक.
हो झाली. हा हो हो झाली आता.
आहे चिक्का.
का असलं तर काढ. बघ पाणी चांगला
बघा मित्रांनो, आपल्या लिंबू आपण लावला होता आणि बघा भरपूरसे लिंबू झाले आहेत वरती. आणि आता किती काढले मी दाखवा. बघा मित्रांनो, भरपूर असे माणसं आपले काढतात डेली आल्यावरती.
काढली होय बरीच वेळा. ही बघ
आणि बघा आज आपण एवढे काढले तिकडे बघा,
आहे ती काय खायापुरती घेता हो, बाकीची आणखी काय सगळीच काढायची कसे.
बघा मोठे मोठे लिंबू आहेत बघा मित्रांनो. बाजारामध्ये हा लिंबू 5 ते 10 रुपयाला 2 किंवा 10 रुपये 2 भेटतात बघा.
दोनच 10 रुपये.
मोठे मोठे आहेत लिंबू, आपण पाहू शकतो आपल्या बागेमध्ये. इकडे बघा. <laughs> ठीक आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण मेहनत करत असतो आणि आपल्या बागेमध्ये जी झाडं आहेत बघा. आणि आपण आता पुन्हा यावर्षी नवीन लागवड करणार बघा. ही सर्व लागवड आपल्याला करायची आहे आणि आपण हळूहळू नंतर बघू जेव्हा लागवड होईल तेव्हा. चला आता आपण जाणार आहोत वरती आपल्या मुख्य कामाला. बागातून बघा पाणी तर घालून झालेलं आहे बघा. आणि आता पुन्हा इकडे पाईप टाकून ठेवलेला आहे बघा ड्रमामध्ये. इकडे सर्व सुपारीना बघा पाणी घातलेलं आहे आणि पाणी शाप मित्रांनो आटलं आहे बघा.
आणि आता लायचा.
आणि बघा सुपारीवरती बघा सुपारी धरलेल्या आहेत बघा सर्व. आज जून तारीख आहे जून 3 जून बघा. आणि पाणी पूर्ण आटलेलं आहे सर्व. आपण बघा पाटाने पाणी येत नाही म्हणून पाईप टाकलेला आहे बघा. आणि पाईपान बघा थोडा थोडा पाणी म्हणून आपण ड्रम ठेवला इकडे पाहू शकतो आपण. आणि ह्या ड्रमातून आपण पाणी आपल्या फुटणं घालत असतो. चला आता बाहेर जाऊया. बघा मित्रांनो, आपला एक पडाव पार झालेला आहे बघा. आता आपण आपल्या बागाजवळ आलो. आपण पिशवी ठेवली आतमध्ये. हे बघा अगोदर देखील आणलेले आहेत. इकडं गेट बंद, बेडा बंद केलेला आहे बघा. त्या बघा पिशव्या, एवढ्या पिशव्या अगोदर आपण शेण आणलेलं आहे बघा. आणि बघा इथे आता आपण आपल्या बागाजवळ पाणी वगैरे प्यायलोय. आपल्या पोपडीने पाणी वगैरे घातलेलं आहे बघा. इकडे आपल्या झऱ्यावरती देखील आपण पाणी प्यायलो, पाणी भरून देखील घेतलं बघा. इकडे साफसफाई केलेली आहे सर्व चकाचक एकदम. आणि बघा आता माणसं निघाली वरती माले सड्यावर जायचं आहे. हा आपला तानकोलचा भाग आहे बाग आपला. आणि आता आपण इथून दम टाकतो, पाणी वगैरे पितो, फ्रेश होतो. आणि बघा बाप्पा इकडे आता मांडुकडे मारतायत. झाडामध्ये बाटगोळ वगैरे येतात, त्याला आंबे काढल्यानंतर बघा ते तोडावी लागते, ते वर तोडतायत. आणि आम्ही आता वरती सड्यावर निघालोय मालवीच्या. चला आता वर जाऊया आणि जो कोकणचा काही रानमेवा वगैरे असेल आंबे बघूया. आता बहुतेक संपलेत. आणि आज पाऊस देखील वाटतोय, गडगडतोय पण 3 जून आहे त्यामुळे पाऊस जवळ आलेला आहे आता. आणि चला आता जाऊया. मित्रांनो बघा पप्पाने एवढे आंबे काढले बघा. आणि माझ्याकडे पिशवी दिलेली आहे बघा. मी पिशवी अडकवली आहे, हातामध्ये कॅमेरा असल्यामुळे पिशवी खाक्याला अडकवली आहे बघा. आणि आता निघतोय पुढे. कोकम बघा मित्रांनो, कोकमा बघा, कोकम किती झालेत पाहू शकतो आपण बघा. कोकम पूर्ण भरलेलं आहे शेंड्यापर्यंत बघा. ते बघा कोकम. आणि इकडे बघा खाली देखील पडलेले आहेत बघा. आता दादा वगैरे वहिनी गेले इकडून घेऊन. चला जाऊया आता वरती. मित्रांनो भरपूर दमायला होतो. आमच्या जमिन्या खूप लांब आहेत, चांदकोर आमचा भरपूर लांब आहे. सड्यावरती आणि चांदकोर पुढे सड्यावर जायचं आहे. आता बघा जेवण वगैरे आम्ही घेऊन आलोय. आणि आज पाऊस वाटतोय थोडा, वातावरण संध्याकाळपर्यंत पडतोय काय माहिती, बघूया व्हिडिओमध्ये समजते पुढे. पाऊस पडला तर आपण दाखवणार आहोत. आणि बघा चला मित्रांनो, पाऊस आलेला आहे बघा. मी बोललो मगाशी गडगड होता बघा, आता भरपूर पाऊस बघा. इकडे झाकून ठेवलं सर्व बघा. बघा पाऊस पडायला लागला बघा. आणि बघा इकडे आंबा आहे. पाऊस पाऊस आलेला आहे बघा. आणि मित्रांनो बघा रानमेवा बघा, आपण बघा हे आंबा बघा इकडे, हे बघा रानटी रायवळ आंबे आहेत बघा, हे बघा. आणि इकडे आता आपण बघणार आहोत बघा, इकडे देखील रायवळ आंबे आहेत. आणि बघा आता मम्मी चढते वरती आंब्यावरती, रायवळ आंब्यावरती. दाखवा, खाली फेकलेलं आहे बघा इतके आंबे बघा.
दोन. दाखव इकडे. दाखव.
आणि बघा आता मम्मी वर आंब्यावर चढले आहे बघा आणि हलवते बघा. ते बघा किती पडतात बघा, हे बघा पाहू शकतो आपण. होय माझ्यावर पड.
बघा आता बघा काय पडलंय.
हो
रात्री पडलेले एवढं आंब काल लय पिकला होता, आम्ही हलवली होत नाही.
हो का,
हल्लं रात्री तुम्ही दुसऱ्यांनी सगळी
इकडे पाऊस झिमझिम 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 पड माझ्यावर पडला.
हो का?
<laughs>
बोला उद्या ना आपण टिपू.
बघा
हल्लं
मस्तपैकी कोकणचा रानमेवा आंबा, रायवळ आंबा मित्रांनो. हापूस आंबा तर आहेच बघा, रायवळ आंबे बघा
रायवल आंबा
जमवतोय आपण. मम्मी हलवते अजून. पाऊस येतो बघा. बघा
रात्रीने पडलं सगळं वरच होतं काल पडलेलं खाली.
बघा मित्रांनो, आपण किती आंबे जमवले का हे बघा. मस्तपैकी पिके पिके आंबे बघा, पिवळे पिवळे धमक ओरिजिनल रायवळ आंबा. हे बघा. <laughs> इकडे मम्मी पण
आंबा काय या
हे बघा कशा तुपतायत. आणि बघा हा आता आपण आंबा खाणार बघा.
गोड आहे.
मित्रांनो, हे स्वर्गसुख केवळ कोकणामध्ये असतं बघा. गावी आपण मुंबईमध्ये किती राहिलो, किती पैसा कमवतो, हे सुख आपल्याला पैशाने विकत घेता येत नाही बघा मित्रांनो. आणि हे सुख जे आहे ते आपला कोकणात गावी आपला मित्रांनो, त्या आपला जन्म कोकणामध्ये व्हावा लागतो. तर मित्रांनो बघा, या सर्वांनी आंबे खायला मस्त गोड आहे.
छान गोड.
हा हे बघा कसं तुपात <laughs> बघा,
बाबूचे करायला पाहिजे.
पाहू शकतो बघा आपण एवढा आता आंबे जमवून बघा.
काय ना
इथं पाऊस पडतोय थोडा, मग अशी बोलून पाऊस येतोय बघा, पाऊस आलेला आहे. आणि बघा जमू आता हे बघा, याच्यामध्ये थोडा जमवलेले आहेत आम्ही आंबे पिशवीमध्ये. मस्तपैकी गोड आंबा आहे बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता आपण सकाळी आलो होतो, आपण थोडा कोकणचा रानमेवा, आपण रायवळ आंबे वगैरे जमवले होते मगाशी. त्यानंतर आपण काम करणार होतो, आपण आज लाकडं जमवणार होतो बघा. आपण इतकी लाकडं जमवली आतापर्यंत, पाहू शकतो आपण. आणि बघा आता दुपार झालेली आहे, 2 वाजता आले आहेत. आणि आता जेवायला सर्व इकडे काजू झाडाखाली बघा रानातील जेवण पाहू शकतो आपण बघा. इकडे जेवण आहे बघा, घरी आहे तिकडे.
आंबे नाही
या पिशवीमध्ये बघा आपण आंबे ठेवलेत.
दाखवलं सकाळी टिपटाने भारी बनवून द्या.
चला मित्रांनो, आता आपण जेवणार आहोत, जेवायला बसतोय बघा इकडे आपलं रानाचं जेवण. आणि याच्यानंतर आपण थोडे वेळ राहिलेली आपली जी लाकडं आहे ती जमा करणार आहोत आणि त्यानंतर आपण संध्याकाळी घरी जाणार आहोत. तर मित्रांनो चला जेवायला या सर्वांनी, जेवायला आम्ही पण जेवायला बसतोय आता. बघा मित्रांनो, तांदळाची भाकरी आहे आणि बघा मच्छीचं हे सुकी मच्छी भाजी आहे, गवार आहे, डाळ आहे तिकडे.
गवार घे.
आणि या सर्वांनी जेवायला चला सुरुवात करतोय आता.
बघा मित्रांनो, आपण आपल्या बागेमध्ये आहोत आणि बघा इकडे साफसफाई आपली केलेली आहे, पाहू शकतो आपण. आणि आपण फाटे काल जमवतो बघा लाकडं. आणि बघा इकडे पाहू शकतो आपण समोर तिकडे सावित्री नदी आहे बघा, बाणकोटचे खाडे दिसते लांब. आणि शिपोळे बंदर देखील तिकडे आहे. सुंदर असा निसर्ग आहे बघा. ही आपली बाग आहे पूर्ण बघा. आणि बघा इकडे आता आपण लाकडं जमवतोय बघा पावसाळी. मित्रांनो, आपली साफसफाई केलेली आहे ते आपण सर्व लाकडं आपण घेऊन जाऊ शकत नाही घरी, त्याच्यामुळे आपण इकडे बागेमध्ये ठेवतोय बघा. आणि ह्याच्यावरती आपण झाकण टाकणार बघा. अशा प्रकारे आपली लाकडं आपण जमवलेली आहेत सर्व. आणि बघा अशा प्रकारे आपण रानामध्ये आपल्या बागेमध्ये कंपाऊंडमध्ये ठेवणार आहोत. आणि ह्याच्यावरती आपण नंतर कागद टाकणार आहोत, जेणेकरून ते पावसामध्ये भिजणार नाहीत. बघा इकडे बघा, तिकडून लाकडं सर्व जमा करायचं काम चालू आहे बघा. आणि इकडे आणून टाकतोय आपण. मम्मी बघा इकडे लावते सर्व. बघा इकडे आपण सर्व लाकडे जे आहेत जिकडे जिकडे पडले ते जमवतोय बघा. इथून इकडे देखील आहेत. त्याचप्रमाणे बघा इकडचे आपण लाकडं जमा केलेले आहेत सर्व. आणि इकडे देखील आहेत बघा या काजू खाली बघा, इकडे देखील जमा करतोय बघा. हात आपण घेऊन जायचा आहे, म्हणजे बांधलेला आहे तो भारी तिकडे टाकायला. चला आता हा आहे तो आपण घेऊया. बघा मित्रांनो, हे थोडी थोडी फाटे आपण जमा करतो इकडे सर्व एका साईडने बघा.
तो खाय ना.
वरचे वर ह्या वाईट वरचे वर. बस. दानका ठेव मध्ये ते बुडवी. ह्याकडे आणखी ठेव काय वाईट. हा ठेव. तो आधी वाईट ठेव म्हणजे बुडवील पण कागद. आपल्याला आता बांधायला काय नाही.
तर बघा मित्रांनो, फायनली आपले बघा फाटे जे लाकडं होती ते आपले जमवून झालेले आहेत. आणि बघा आपण वरती कागद वगैरे टाकलेला आहे बघा पावसाळ्यातून सुरक्षित राहावी म्हणून. तर मित्रांनो, एकंदरीत या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आम्ही आमच्या घरून निघालो होतो, त्यानंतर रानातील रानमेवा पाहिला, रायवळ आंबे वगैरे. त्यानंतर आम्ही ही बागेचे जी कामं असतात पावसाळ्या अगोदरची ती करावी लागतात, ते आपण पाहिली. बघा मित्रांनो, अशा प्रकारे अनेक कामं ही या कोकणामध्ये पावसाच्या आधी केली जातात. तुमच्या गावामध्ये देखील करत असतील, तुमच्या घरी देखील करत असतील तर सांगा आम्हाला कमेंटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओ पाहता येतात.
बसल्या वारा उडवीत नाही.
मित्रांनो, थांबूया या व्हिडिओमध्ये, लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.